नमस्कार. वैभव जोशींच्या मला न सांगताच या कवितेसह. मला न सांगताच तू मनात वावरू नको, मला न सांगताच तू मनात वावरू नको, तुला म्हणून सांगतो असे पुन्हा करू नको. मला न सांगताच तू मनात वावरू नको, तुला म्हणून सांगतो पुन्हा असे करू नको. मुळात देह स्वैरहा, मुळात देह स्वैरहा, तशात मोह गैरहा. मुळात देह स्वैरहा, तशात मोह गैरहा, अशात ओढणी तुझी बळेच सावरू नको. जरा तरी भिजायला, जरा तरी भिजायला, सुकायला उसंत दे. जरा तरी भिजायला, सुकायला उसंत दे. क्षणात कोसळू नको, क्षणात ओसरू नको. दुरून पाहिले तुला, दुरून पाहिले तुला, तिथेच श्वास थांबला. दुरून पाहिले तुला, तिथेच श्वास थांबला. नको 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 नको, अजून मोहरू नको. असाध्य रोग हा जरी, असाध्य रोग हा जरी, तरी नको तुला सजा. असाध्य रोग हा जरी, तरी नको तुला सजा. निमित्त जे असेल ते निदान तू ठरू नको. निमित्त जे असेल ते निदान तू ठरू नको. मला न सांगताच तू मनात वावरू नको, तुला म्हणून सांगतो पुन्हा असे करू नको. धन्यवाद.